फूट रोडवर 200 विक्रेते ताजी भाजी आणि फळं विकतात. अनेकदा त्यांच्यावर संकट आले. प्रत्येक वेळेला आम्ही धावून गेलो, त्या लोकांना संरक्षण दिलं. महाराष्ट्र सरकारने GR काढला 9 जानेवारी 2017ला. रहदारीला अडथळा न येता रस्त्यावर ते व्यवहार करू शकतात. त्यामुळं 70 फूट रोडवर आता 25 दिवस झालं संक्रांत आलेला आहे. 200 माणसं जगायचं मुश्किल आहे. त्याकरता कालच मी राज्याच्या मुख्यमंत्र्याला पत्र पाठवलेलं आहे मेलने, आमच्या शिष्टमंडळाशी भेटून आम्हाला वेळ द्या. नसेल सोलापूरला आलं तर सोलापूरला माझ्या नेतृत्वाखाली मुख्यमंत्र्यांना घेराव करू. सोलापूरला न येता ते जर पंढरपूरला गेले, कॉम्रेड युसुफ मेजर त्या ठिकाणी जाऊन 200 विक्रेत्यांना घेऊन त्या ठिकाणी घेराव करतील. तुरुंगात गेलं तरी पर्वा नाही, आम्हाला जगण्याचा अधिकार द्या, ही आमची ठाव आहे.